नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसूरच्या डाळ कांदा कसा करायचा ते तुम्हाला एकदम योग्य प्रमाणासहित मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण ह्या वाटीने एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. तर हिला एकदम चांगली दोन पाण्याने आपण धुवून घेणार आहे, पावडर वगैरे असते त्याच्यामुळे. तर आपण ह्याला धुवून घेऊ अगोदर. छान चोळून धुवायची आपल्याला आणि भिजायला ठेवायची नाही, लगेचच आपण याचं पाणी काढून घेणार आहे. तर हा डाळ कांदा मी लोखंडी कढईमध्ये करणार आहे, त्याच्यामुळे आपण लोखंडी कढई गरम करायला ठेवली होती आणि 2.5 चमचे तेल टाकलेलं आहे. जे आपल्या कॅटलीमधली पळी असते ती 2.5 चमचे टाकलेली आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेणार आहेत सगळ्यात अगोदर. तर जिरे टाकू, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि नंतर ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीनं एक कांदा मोठा असा बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेऊ आणि छान याला सोनेरी कलरवर आपल्याला परतून घ्यायचा. एक 5 मिनिटाचा वेळ लागतो. कांदा छान परतायचा. अशा पद्धतीनं तुम्ही डाळ कांदा करून बघा. काही काही जणीचा मसूर डाळचा असा प्रॉब्लेम होतो की एकतर जास्त शिजली जाते किंवा मग शिजतच नाही, अशा पद्धतीने होतो. पण एकदम छान असा चविष्ट आणि खमंग होण्यासाठी आज आपण पूर्ण प्रमाणासहित सांगते मी तुम्हाला. तर अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा डाळ कांदा, एकदम छान होईल तुमचा. भाजी वगैरे काही नसेल किंवा कधी टिफिनला द्यायचं असेल तरी पण कधी एखाद्या वेळेस खावंसं पण वाटलं तरी पण हा पर्याय एकदम उत्तम आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही डाळ कांदा करून बघा. तर परतून घेऊ आपण कांदा छान. कांद्याचा छान कलर बदललेला आहे. तेव्हा या वेळेला आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. उभी कट करून घेतली आहे मी, 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या टाकून घेऊ आपण. हिरव्या मिरचीमुळे पण छान चव येते आपल्या डाळ कांद्याला.
आणि याच्यानंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये घरचा काळा मसाला घेतलेला आहे 2 चमचे, तो टाकतो. छान मिक्स करून घेऊ. आणि थोडीशी आपण बेडगी मिरची पावडर टाकणार आहेत कलरसाठी. आणि नंतर हळद टाकणार आहेत. छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे तिखट आपण चांगलं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर आपण टाकणार आहे 1 टोमॅटो. मस्त सुगंध सुटला मसाल्याचा. आता आपलं टोमॅटो लवकर हे होण्यासाठी, शिजण्यासाठी आपण मीठ टाकून घेऊ याच्यात. चवीप्रमाणे मीठ टाका. हे पूर्ण 1 चमचा भरून टाकते मी मीठ. आणि 5 मिनिट आपलं टोमॅटो छान शिजू द्यायचे, कारण टोमॅटो जर शिजले नाही तर आपण डाळ टाकली याच्यामध्ये तर नंतर आपली डाळ शिजणार नाही, आंबटमुळे शिजत नाही. त्याच्यामुळं अगोदरच हे मिठामध्ये आणि तिखटामध्ये टोमॅटो आपल्याला नरम करून घ्यायचे. तर टोमॅटो आपले छान आता शिजलेले आहेत. तर याच्यामध्ये आपण टाकणार आहे आता भिजवलेली जी धुतलेली डाळ, भिजवायची नाही आपल्याला. आणि छान मिक्स करून घ्यायचं. थोडीशी आपण अर्धी कोथिंबीर टाकून घेऊ आणि अर्धी नंतर डाळ शिजल्यानंतर टाकणार आहे. हे शिजवते वेळेस थोडी चवीसाठी थोडीशी टाकायची आणि छान मिक्स करून घेतलं. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे आपल्याला. आणि नंतर आपण 1 वाटी पूर्ण डाळ घेतलेली आहे, तर 2 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यात शिजण्यासाठी. 5 मिनिटामध्ये आपले डाळ कांदा तयार होतो. थोडीशी आपल्याला सरभरीतच करायची आहे, भाकरी पोळीला थोडीशी लावून खाण्यासारखी, सुकी एकदम फडफडीत करायची नाही.
तर थोडीशी उकळी आल्यानंतर <clears throat> आपल्याला झाकून 5 मिनिट शिजू द्यायची. तर झाकून ठेवू आपण. 5 मिनिटानंतर बघू आपली डाळ तयार होती. 5 मिनिट झालेला आहे, बघू आपण आता. बघा किती सुंदर एकदम कलर पण आलेला आहे आणि आपली डाळ एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे, जे की अशी तुटली पण नाही आणि जास्त कच्ची पण राहिलेली नाही. तर ह्या अशा पद्धतीनं आपण ही डाळ कांदा करून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर आता थोडीशी आणखी मी कोथिंबीर टाकणार आहे आणि थोडीशी आपण ही अशीच थोडी ओलसर ठेवणार आहे, म्हणजे अशी भाकरी किंवा काही चपाती असेल, तुमच्याकडे नान असेल किंवा नुसताच राईस वगैरे असेल तर त्याच्यासोबत पण छान लागते. तर हे मिक्स करू आपण आणि आता गॅस बंद करते. आणि लोखंडी कढईमध्ये असल्यामुळे आंबट याच्यामुळे कळकटतो कोणता पण पदार्थ. तर आपण आता हे काढून घेऊ एका दुसऱ्या भांड्यामध्ये. तर काढून घेते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची मसूर डाळ कांद्याची एकदम वेगळी अशी रेसिपी? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आणखीपर्यंत पण जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते पण दाबत जा, म्हणजे माझ्या अशाच तुम्हाला सोप्या आणि एकदम चविष्ट खमंग अशा रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.